गंगापूर तालुक्यात गट विकास अधिकारी सुहास वाघचौरे आणि काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून सामाजिक कार्यकर्ते भगवान बनकर यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून अन्याय केला आहे. शेतकरी हक्कांसाठी लढणाऱ्या माणसाला धमक्या, मारहाण आणि जातीय भेदभावाचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाचा वापर करून सत्याचा आवाज दडपण्याचा हा प्रयत्न आम्ही खपवून घेणार नाही. दोषींवर तत्काळ कठोर कारवाई झाली नाही तर गंगापूरची जनता रस्त्यावर उतरेल आणि अन्यायाविरोधात तीव्र आंदोलन उभं राहील. आम्ही शेवटपर्यंत न्यायासाठी लढत राहू.
मीटिंग चालू आहे आमची.
मॅडमना फोन लावला ते आमचे ग्रामसेवक आहे.
बाहेर थांबायचं इथे, इथं नाही थांबायचं, बाहेर.
त्यांचं काम नाही फोन उचलायचं. का बरं असं?
बाहेर थांबायचं, मीटिंग चालू आहे.
नाही नाही, आमचं काम आहे ना, गावातलं काम आहे ना.
बाहेर थांबायचं, ग्रामपंचायतीला जायचं, इथं नाही यायचं.
मग त्यांनी बोलायचं काम नाही का?
तू जाय, तू जाय,
नाही नाही, त्यांचं काम नाही का बोलायचं आम्हाला?
तू तिकडे जाय, ग्रामपंचायतीला बघ तू.
ग्रामसेवक कोण आहे? नाही नाही, ग्रामसेवक आहे ना ते.
कोण कोणत्या त्यांना ग्रामपंचायतीत भेट, इथं नाही यायचं, माझ्या ऑफिसला नाही यायचं.
ते मॅडम. हे मॅडम. नाही नाही,
तू आउट.
हे कोणती भाषा आहे?
माझी भाषा हीच आहे, जाय तू. तू जाय ना बाहेर. ए शिपाई, याला बाहेर काढ, याला बाहेर काढा. तुझा काय संबंध आहे मीटिंग मध्ये? चल आउट, काढ, चल बाहेर, चल बाहेर,
नाही नाही, काय?
काढ बाहेर याला. काढ बाहेर, चल चल बाहेर, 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 बाहेर.